कोल्हापुरातील पंचगंगा स्मशानभूमीत विस्तारीकरणाचं काम सुरू आहे. त्यावेळी पाण्याचा नळ तुटल्यानं स्मशानभूमीतील पाणीपुरवठा बंद झालाय. मृतदेहांवर अंत्यविधी झाल्यानंतर स्मशानभूमीतील नळावर हातपाय धुण्याची प्रथा आहे, पण स्मशानभूमीतील नळाला पाणीच नसल्यानं नागरिकांची गैरसोय होतीये. कोल्हापुरातील पंचगंगा स्मशानभूमीमध्ये नव्यानं बारा बेड तयार करण्यात येत आहेत. विस्तारीकरणाचं काम करताना जलवाहिनीला धक्का लागला, त्यामुळे स्मशानभूमीतील पाणीपुरवठा बंद झालाय. परिणामी दहनविधी किंवा रक्षा विसर्जनासाठी येणाऱ्या नागरिकांना नदीतून बादलीनं पाणी आणावं लागतंय. दोन महिने उलटले तरी स्मशानभूमीतील नळांना पाणी नसल्यानं वरच्या बाजूला असलेल्या एका प्लास्टिकच्या टाकीवरच लोकांना अवलंबून राहावं लागतंय. स्मशानभूमीतील तुटलेला नळ जोडून पाणीपुरवठा पूर्ववत करावा अशी मागणी नागरिकातून होतीये.
पंचगंगा मशानभूमीच्या विस्तारीकरणाचं काम चालू आहे. हे काम करत असताना गेल्या दोन महिन्यापूर्वी या ठिकाणी मशानभूमीला जे पाणीपुरवठा केला जातो ते कनेक्शन या ठिकाणी तुटलेलं आहे. ज्यावेळी मशानभूमीमध्ये अनेक प्रेतं किंवा रक्षा विसर्जन या ठिकाणी होत असतं त्यावेळी नागरिकांना या ठिकाणी पाणी मिळत नाही आहे. पंचगंगा नदीमधून बादली बुडवून या ठिकाणी राखेला वापर केला जातो.
या विस्तारीकरणाच्या कामावेळी शिवाजी पुलाकडून पंचगंगा स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता खचला होता, त्याचीही व्यवस्थित दुरुस्ती अजून झालेली नाही. शिवाय हा रस्ता बंद असल्याचा फलक लावला नसल्यानं नागरिकांची मोठी गैरसोय होतीये. छोट्या छोट्या गोष्टींकडे कुणाचंही लक्ष नाही, पण त्यामुळं स्मशानभूमीत येणाऱ्या नागरिकांची मात्र कुचंबणा होतीये.